बोईसरमध्ये गुंतवणूकदारांची कोट्यवधी रुपयांची फसवणूक. जादा परताव्याचे आमिष दाखवत गुंतवणूकदारांची कोट्यवधी रुपयांची फसवणूक करण्यात आली आहे. या प्रकरणी दीपांकर या कंपनीविरोधात गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. बोईसर येथे कार्यालय असलेल्या दीपांकर फिनकॅप इन्व्हेस्टमेंट या कंपनीने नागरिकांना त्यांनी गुंतवलेल्या रकमेवर मासिक 10 ते 12% व्याज देण्याचे आमिष दाखवत शेकडो कोटी रुपये जमा केले होते. सुरुवातीला 1 ते 2 महिने गुंतवणूकदारांना आकर्षक परतावा देऊन त्यांचा विश्वास संपादन केला. कंपनीने नेमलेल्या विक्री प्रतिनिधींच्या मदतीने हजारो ग्राहकांकडून शेकडो कोटींची गुंतवणूक या कंपनीत करण्यात आली होती. मात्र कालांतराने कंपनीकडून कराराप्रमाणे परतावा देण्यास चालढकल सुरू झाल्याने गुंतवणूकदारांमध्ये खळबळ माजली. त्यांनी जमा केलेली रक्कम परत मागण्यास सुरुवात केली. यावेळी कंपनीने जमा केलेली मूळ रक्कम देण्यास असमर्थता दाखवल्याने बोईसर पोलीस ठाणे आणि आर्थिक गुन्हे शाखा यांच्याकडे अनेक गुंतवणूकदारांकडून तक्रार करण्यात आली होती. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दीपांकर कंपनीने आतापर्यंत 49 गुंतवणूकदारांची 5,09,90,044 रुपयांची फसवणूक केल्याचे उघड झाले आहे. या प्रकरणी कंपनीचे संचालक सूर्याजी कांबळे आणि जयेश शंके यांच्या विरोधात बोईसर पोलीस ठाणे येथे विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान कंपनीचे मुख्य संचालक सूर्याजी कांबळे हे मागील 6 महिन्यांपासून फरार असून त्यांनी देशात आणि विदेशात देखील मोठ्या प्रमाणात गुंतवणूक केल्याची चर्चा आहे.